नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, आधार कार्ड बाबतीत एक महत्त्वाचं असं एक नवीन ॲप आत्ताच लॉन्च झालेलं आहे. अतिशय महत्त्वाचं हे ॲप आहे की जेणेकरून त्या ॲपच्याद्वारे तुम्ही तुमचं आधार कार्ड अगदी दोन ते पाच मिनटामध्ये घरबसल्यासुद्धा काढू शकता. आता हे आधार कार्ड तुमचं नेमकं याचं ॲप कुठलं आहे, हे नेमकं वापरायचं कसं आणि तुम्ही तुमचं आधार कार्ड नेमकं डाउनलोड कसं करायचं, तर हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे की जेणेकरून प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या मोबाईलवरून सुद्धा आपलं आधार कार्ड डाउनलोड करता यावं, कारण हे आता अत्यंत सोपं अशा पद्धतीचं झालेलं आहे. कारण अगदी दोन मिनटामध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा तुमचं आधार कार्ड डाउनलोड करू शकता. त्यासाठी फक्त तुमच्या मोबाईलला किंवा तुमच्या आधारला मोबाईल नंबर जो लिंक आहे तो चालू पाहिजे. तर बघा, अशा पद्धतीचं हे ॲप आहे, अतिशय महत्त्वाचं असं हे ॲप आहे. तर बघा, आता हे नेमकं वापरायचं कसं आणि तुम्ही तुमच्या मोबाईलवरून आधार कार्ड नेमकं डाउनलोड कसं करायचं, तर हेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला तुमच्या गुगल प्ले स्टोअरवरती जायचं आहे. गुगल प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हे आधारचं ॲप डाउनलोड करायचं आहे, जे आपण सुरुवातीला पाहिलं. त्यानंतर तुमची भाषा निवडायची आहे. या ठिकाणी बघा, तुमची भाषा निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी kindly enter your Aadhaar details to proceed या ठिकाणी तुमचा बारा आकडी आधार क्रमांक मेन्शन करायचा आहे, टाकायचा आहे. तर बघा, या ठिकाणी कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता बघा, कंटिन्यू या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशी प्रोसेस होईल आणि त्यानंतर बघा तुम्हाला मॅसेज येईल. त्या मॅसेजवरती क्लिक केल्यानंतर किंवा त्या मॅसेज आल्यानंतर जो ओ टी पी येईल किंवा त्या मॅसेजवर क्लिक करा. त्यानंतर त्याला ॲलो करायचं आहे आणि त्यानंतर बघा आपल्याला पुढची प्रोसेस येईल. आता यानंतर काय होणार आहे की तुमचं आधार जे फेस आहे ते डिटेक्शन करणार आहे, त्याच्यासाठी हे प्रोसेस आहे. तर बघा, यानंतर तुम्हाला संपूर्ण याची माहिती दिली जाईल की फेस डिटेक्शन करताना कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे. तर त्यांनी जे नियम तुम्हाला सांगितले असतील त्या नियम तुम्हाला मान्य असतील तर खाली डिक्लरेशन म्हणून एक चौकोन आहे, तर त्या चौकोनामध्ये तुम्ही क्लिक करायचं आहे की जेणेकरून त्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला त्यांनी वरील सांगितलेल्या गोष्टी मान्य आहेत. तर बघा, आपल्यासमोर ते पेज आता ओपन झालेलं आहे. तर बघा, या ठिकाणी आपण पाहतोय की या ठिकाणी ते पेज ओपन झालेलं आहे. तर बघा, फेस ऑथेंटिफिकेशन ॲडवायझर्स, तर त्यांनी चेहरा कसा ठेवायचा, ब्लिंक कधी करायचा, यात संपूर्ण माहिती दिलेली आहे. गॉगल वापरायचा नाही आणि हे सगळी माहिती बरोबर असेल तर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी बघा तुमचा चेहरा या ठिकाणी घ्यायचा आहे की बरोबर हिरवं आलं, जे जे सर्कल आहे ते ग्रीन कलरचं आलं की डोळे थोडे मिचकवायचे आहेत की ऑटोमॅटिक ते तुमचं फेस I D घेणार आहे. तर बघा आपण हिरवा आला आणि ते आपलं फेस पण कॅप्चर केलेलं आहे. आता ते चेकिंग करत आहे की बरोबर जे आधार कार्डप्रमाणे हे नेमकं कोण आहे ते माहिती घेत आहे. तर बघा फेस ऑथेंटिफिकेशन झालेलं आहे आणि हे ऑथेंटिफिकेशन झाल्यानंतर त्याची संपूर्ण माहिती तुमच्यासमोर येईल. आता सहा डिजिटचा पिन एंटर करायचा आहे, तो कुठलाही सहा आकडे टाका, तोच सेम परत कन्फर्म करा आणि कन्फर्म your pin करायचे. तर बघा अशा पद्धतीने झालं. आता या ठिकाणी तुम्हाला बारकोडसुद्धा आलेला आहे, तुमचं वरती नाव आलेलं आहे आणि तुमची संपूर्ण माहिती या ठिकाणी आलेली आहे. आता या ठिकाणाहून तुम्ही तुमचं आधार कार्डसुद्धा डाउनलोड करू शकता किंवा अजून जर प्रोफाईल ॲड करायची असेल तर तुम्ही प्रोफाईलसुद्धा ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचं आधार कार्ड डाउनलोड करू शकता. आता याच्यामध्ये बघा त्यांनी एक दोन तीन ऑप्शन दिलेले आहेत, तर ते आपण पाहूया की नेमकं आधार कार्ड डाउनलोडचा पर्याय येतो कुठून आणि ते डाउनलोड कसं करायचं. तर या ठिकाणी बघा आपली संपूर्ण माहिती आलेली आहे. संपूर्ण माहिती या ठिकाणी दाखवल्यामुळे आपणच हे आहोत याचीसुद्धा खात्री होत आहे. त्याच्यामुळे बघा हे ओ टी पी हा येणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी आपली जन्मतारीख असेल, जेंडर असेल, आधार क्रमांक असेल, आपला फोटो असेल, याची संपूर्ण माहिती येणार आहे. तसेच बघा आता या ठिकाणी बारकोड येत आहे, त्या बारकोडला स्कॅन करून सुद्धा तुम्ही तुमचं आधार कार्ड डाउनलोड करू शकता. आता खाली बघा तुम्हाला परत एक ऑप्शन आलेला आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे तुमचे पहिले ट्रान्झॅक्शन काय काय झालेले आहेत ते सुद्धा तुम्हाला येऊ शकतं. त्यानंतर बघा दुसरा पर्याय आहे, आपण त्याला पण क्लिक करूया. तर या ठिकाणी बघा हा तुमची हिस्ट्री पण येऊ शकते, हे आपण आताच पाहिलं. आणि त्यानंतर दुसरे पण आपण डाउनलोड कसं करायचं ते ऑप्शन बघूया. या ठिकाणी बघा शेअर प्रोफाईल केलं की कंप्लीट शेअर किंवा डाउनलोड आधार हे जे खाली तीन नंबरचा पर्याय आहे याच्यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं आधार कार्ड डाउनलोड होईल. तर त्याच्यामुळे बघा अशा पद्धतीने तुमचं तुम तुम्ही तुमचं आधार कार्ड एक दोन ते पाच मिनिटांमध्ये घरबसल्या काढू शकता. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद.